ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटावरती टीका केली होती. यावरती शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. ते म्हणाले, संजय राऊतांच्या टीकेकडे आता दुर्लक्ष केलं पाहिजे. संजय राऊतांना स्वाभिमान राहिलेला नाही. येत्या काळात आम्ही संजय राऊतांना त्यांची जागा दाखवून देऊ. याचा मोठा फटका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळणार आहे, असं संजय शिरसाट यांनी सांगितलं आहे.
संजय राऊतच्या टीकेकडे करता दुर्लक्ष केले पाहिजे. या माणसाला स्वाभिमान नावाची कोणती वस्तू यांच्याकडे राहिलेली नाही. मुख्यमंत्र्याला तो भाजपची रखेल म्हणतो. आम्ही उठाव केला होता ना, तर त्यावर त्याला त्याच्या नाकावर टिचून, जे मी मी बोलणार त्यांच्या नाकावर टिचून आम्ही केलेला स्वाभिमानाने केलेला तो उठाव होता. जे शिवसेना प्रमुखांना अपेक्षित होता तसा उठाव आम्ही केला आहे. ही आमच्यात असलेली हिंमत आहे. हे काय करतायत? हे एकाही माणसाने विरोध केला? आम्ही पोस्टमार्टम करू, आम्ही असं त्यांच्या डेड बॉड्या मुंबईत आल्यानंतर त्याचं पोस्टमार्टम करू, असे म्हणणारे हे लोक खरे तर हे आता मग मला तोंडात आमची जीभ घसरते, हे भडवेगिरी करायला लागलेले. आणि आता यांनी ही भडवेगिरीची लाईन जी सुरू केलेली आहे ना, यामुळे हे बोलतायत. आणि हे सर्वसामान्य शिवसैनिकाला किंवा महाराष्ट्राच्या जनतेला पसंत नाही. ही संस्कृती महाराष्ट्राची नाही. म्हणून संजय राऊतला त्याची जागा दाखवल्याशिवाय लोकसुद्धा गप्प बसणार नाही. आणि त्याचा सगळ्यात मोठा जो लॉस जो होणार आहे तो उबाठा गटाला होणार आहे.